मी 12वी शिकलेलो, परंतु विश्वास नव्हता की सगळ्या प्रश्नाचं उत्तर देतोय, याचा अर्थ हे खूप शिकलेला पाहिजे. सरकारनं 2-3 दिवस याच्यात घातलेत मी किती शिकलेला आहे म्हणून. त्यामुळे मला काय अशी पार्श्वभूमी नाही आहे. फक्त मी जास्त पुस्तकं पण नाही वाचले, जे आहे ते तुमच्यासमोर म्हणतोय. मी दैनंदिन जीवनात येणाऱ्या लोकांच्या अडचणी वाचल्या की याच्यावर तात्काळ पाहिजे. एखाद्या माणसाला नाही का आता भूक लागली तर त्याला आत्ता देणं गरजेचं आहे, तात्काळ म्हणजे लगेच. एखाद्याचा अपघात झाला त्याला तात्काळ हॉस्पिटलला न्यायला पाहिजे. तात्काळ याचा अर्थ लगेच. तुम्ही 15 दिवसांनी नेलं ते मरून जाणार आहे. तसं तात्काळ आम्ही शोधलं की आता याच्यावरती उपचार करायचा असेल तर आरक्षणाविषयावर इतका प्रचंड मोठा लढा उभा राहायला पाहिजे. आणि ते लढा उभा करण्यासाठी आम्ही गोदापट्ट्यातून अगोदर सुरुवात केली. 123 गावं हे 11 तालुक्यातले आम्ही एकत्र केले आणि त्यांना सांगितलं 100% तुम्हाला बाहेर पडायला लागेल, एवढ्या वेळेस विश्वास ठेवा. समाजात एक असं नैराश्याचं वातावरण गेलं होतं की इतक्या ताकदीनं मराठा एकत्र आला तेव्हा काय झालं नाही ना, आता हे एकटं काय करणार. एक तर मी बारीक दिसतो, त्याने माझ्यावर कोणी भरसा ठेवायना. तर पण ते एकत्र करून करून आम्ही लोकांना सांगितलं की एक वेळेस फक्त तुम्ही उभा राहा, मराठ्यांचा आरक्षणाचा लढा कसा कडे जात नाही आपण बघू. आणि गोदापट्ट्यातले 123 गाव उभा राहिले आणि 29 ऑगस्टला 2.5-3 लाख लोकांचा कार्यक्रम झाला आणि तिथून खरी ही धग पूर्ण राज्यभर पसरली. आपल्या आईचे बहिणीचे डोके फोडून घेऊन टर्निंग पॉईंट किंवा आरक्षण आम्हाला इतकं पण महत्त्वाचं नव्हतं, कारण ते विषय काढला ना तर दादा ज्यांनी बघितलं त्यांनाच माहिती कसे मुंडक्यावर ते पाय दिलेले होते, ते मार कसा होता, कशा प्रकारच्या गोळ्या लागल्या, किती आई बहिणीचे डोके फुटले की ज्यांना घर सोडून कधीही या कुठं गेलेले नव्हते त्यांचे काहीचे पूर्ण नाकं तुटले होते, काहींचे कान अर्धे अर्धे तुटले होते, डोक्यात 34-34 टाके होते. हे त्यांनी कधीच बघितलेलं नव्हतं. अशा घरातल्या काही तिथं महिला होत्या. तिथं का आल्या त्या? गोदापट्टा एक केला आणि त्यांना वाटलं भारत देशात आमरण उपोषणा इतकं शांततेचं आंदोलन असू शकत नाही, म्हणून ते त्यात सहभागी झाले होते आणि शांत बसलेले होते. मी खरं सांगाल, मी बघा मी कधी खोटं सांगतो, खरं सांगतो. चूक असली ना तर आम्ही मान्यच करतो आमची चूक आहे कधी पण, आजच नाही, मला काय देणं घेणं नाही, सजा जरी लागली तरी पण आम्ही खरंच बोलतो. काही कारण नव्हतं. अगोदरच्या रात्री ते 400-500 जण पोलीस आले, पण त्याच्या अगोदर एक दिवस असं झालं होतं 29 तारखेला की SP साहेब आणि कलेक्टर साहेब माझ्याकडे आले. ते म्हणले 2.5-3 लाखाचा शहागडला जो आम्ही आंदोलन केलं होतं सगळा मॉब बिथारलेला होता. ते फक्त माझ्याकडे आले, ते म्हणले काही करा यांना, फक्त शांत करा, नसता आमच्याकडे असून असून 2 ते 2,500 इथला फोर्स आहे, खूप काही होऊ शकतं. एका शब्दात सांगितलं तुम्ही घराकडे जायचं. 2.5 ते 3 लाख लोक घराकडे गेले एका सांगण्याच्या एका शब्दावरती. आम्हाला जर धिंगाणा करायचाच असता तर त्याच दिवशी आम्ही केला असता, कारण सगळे पोरच होते.
इथं अंतरवालीत तिसऱ्या दिवशी आम्ही कसं काय धिंगाणा करणार? महिला आमच्या आया बहिणी तिथं बसलेल्या असताना 2-2, 4-4 महिन्याचे लेकरं सुद्धा ते थंडीत असते त्यांना तरी पण लेकरं होते. एक माता माऊली तर अशी होती, ती मांडीवरती लेकरू घेऊन बसलेली होती. हे 4 महिने वय असेल त्या मुलाचं. आईचं डोकं इतकं फुटलं की आईच्या लक्षात सुद्धा राहिलं आपल्या मांडीवर पोरगं आहे, आणि ते पोरगं पूर्ण रक्तानं भिजलेलं होतं. म्हणजे एवढं असं काय झालं होतं? म्हणून त्याला आम्ही टर्निंग पॉईंट नाही म्हणणार. तो खूप डाग आहे मोठा, की इतकं निर्दयी सरकार मी माझ्या जीवनात कधी नाही बघितलं. चीड ही निर्माण होणारच, कारण तुम्ही इतका मार दिला, इतक्या गोळ्या. आत्ता पण सांगतो ना तुम्हाला, मला वाटतं आमच्यातलं इथं असं नाही एखादा, त्याच्यात आत्ता बी 13 गोळ्या आहेत, त्याच्या हात लावला की दिसत आहेत. आत्ता इथं सोबत आहे दौऱ्यात. असे किती काय तुम्हाला एक तर छर्रे मारायची परवानगी नाही, तुम्ही ते कसे मारू शकला? मुंबईपर्यंत पोरं ॲडमिट केले तरी नाही निघाले. काही काहींच्या त्या फुफ्फुसाच्या खाली मासात गुंतून बसलेत, ते कसे काढायचे ही सुद्धा आता मोठा प्रश्न आहे. नाही निघाले. म्हणजे इतका अन्याय आणि इतका हाल. काय केलं होतं तर काहीच नाही. बसले. अगोदरच्या रात्री 500-700 आले, ते म्हणले फक्त तुम्ही उपचार घ्या. मी एकतर उपचार घेत नाही कधीच, मी पाणीही पित नाही, जेवायचा तर विषयच नाही, इतका कठोर उपोषण करतो मी. तर ते SP साहेबांनी त्यांनी त्या दिवशी मॉब बिथरल्याला शांत केल्यामुळे त्यांनी पाठ थोपाडली अंतरवालीत येऊन, की पहिले लोक बघितले म्हणे आम्ही असे माझ्या पूर्ण कार्यप्रणालीत मी जितकी ड्युटी केली तितकी बिथरल्याला मॉब शांत नाही करतायत, जमवता कोणाला येतात पण वापस नाही पाठवतायत, तुम्ही वापस पाठवले, कौतुक केलं. त्याच्यावर 2 दिवसानं इतके पोलीस येऊन आले फक्त उपचारासाठी. ठीक आहे म्हणलं चला, दुसऱ्या दिवशी मला काही नाही होत नाही, मला चांगलं माहिती, कारण मी 12 दिवस बिना पाण्याच्या कसे पण काढतो. आणि दुसराच दिवस होता, म्हणलं असं कसं करायला, ठीक आहे म्हणलं तरी पण तुमचं म्हणणं आहे चला उपचार घेऊन टाकू. वापस गेले 500-600 जेवढे पोलीस होते ते सगळे वापस गेले. ठीक आहे म्हणले आता उपचार घेतो म्हणलं, सरकारकडून उपचाराचाच आग्रह होता, उपचार घेतो म्हणलं. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा आले. मग इतके आणले की ते कोणालाच मोजता येत नव्हते, इतके आणले. मग त्यांच्या काही 10-12 गाड्या अशा होत्या त्यात नुसते दावेच होते, ते सोला आणि ते काय बांधायचं होतं, ऊस तोडून न्यायचे होते त्यांना काय माहिती, नुसते दावेच, काय याच्यात नुसत्या काठ्याच होत्या, काय याच्यात हेल्मेट, वेगळं वेगळं प्रयोग सगळ्यांचे, काय याच्यात ते दूर व्हायचेच आणले होते अशा. आणि त्यांनी येताना एक 300-400 पोलीस डायरेक्ट त्या आमच्या लोकामध्ये घुसला आडवा, आणि ते 2-3 जणांनी त्यांच्यात पांढऱ्या कपड्यात सुद्धा काही लोक होते, आमच्या लोक लक्षात येत होते हे काय चाललंय ते. त्यांनी फक्त ढकलाढकली केली आणि त्या माईकचे वायर तोडले. माईकचे वायर तुटले की आवाज जायचा बंद झाला, आमचा आवाज जायचा बंद झाला. त्यांच्यात एकमेकाला त्यांनी काय 1-2 चापटे मारले वाटतं बहुतेक, आणि ते कोपर आणतात बघा, पोलिसाला कोपर आणतात, लय नमुनेबाज आहेत काही काही पोलीस.
काही काही आखडत होते की तुम्ही हे नका करू, ही वाईट घटना आहे, तुम्ही असं करू नका. मग काही काही ते कोपरा आणले, पोरं 2-4 खाली पडले, खाली पडले, वरून पोलिसांना हाणं सुरू करून एकाएकीच सुरू झालं अचानक. आणि ते इतकं युकोपाला गेलं की ते क्षण काढायचं म्हणलं तरी वाईट वाटतं. मी 3 वेळेस मोठमोठ्या सभातून विचारलं की ज्याला 5 ते 6 लाख लोक असतील, ह्या जुन्या नोंदी आहेत का नव्या आहेत मला सांगा. सरकारनं आत्तापर्यंत सांगितलं नाही. पण आम्ही अशी शक्यता घेतली की जर 57 लाख नोंदी सापडल्यात, 39 लाख प्रमाणपत्र वितरित केले, तर याचा अर्थ या सगळ्या नव्या. फक्त इतक्या का सापडल्या म्हणतोय आपण, तर त्याचं कारण सुद्धा आम्ही आमच्या मनानं जोडलं. 80 ते 82% आरक्षण हे विदर्भात आहे. एक अंदाज या आकडा मागं पुढे होऊ शकतो. 40-45 ते 55% आसपास पश्चिम महाराष्ट्रात आहे. खानदेश, कोकण आणि मुंबई याच प्रकारचं आहे, 100% कुठंच नाही आहे. मग यांच्याकडे सहज सापडतात कुणबी नोंदी, ह्या यांच्याकडे सहज सापडतात. मराठवाड्यात वंशावळी जुळायला लागतात, त्यामुळे हे आकडा सापडल्यामुळं स्पीड जास्तीचा मोठा झाला. म्हणून ह्या नोंदी नव्याच्यात, कारण ओरड कोणाची नाही आहे. मिळालं का प्रत्येकजण खुश होतोय, फोन करून सांगतोय आमचं पूर्ण गाव निघालं, कोणी म्हणतोय असं. म्हणजे या नोंदी जुन्याच्यात म्हणजे पूर्वीच्या, पण त्या नव्यानं सापडल्यात असा एक अंदाज आहे. म्हणूनच आतापर्यंत खूप ओरड झाली असती. आणि माझी त्यांना पुन्हा विनंती, एक वयानं म्हातारा माणूस म्हणून हे त्यांनी असे चॅलेंज देऊ नये, कारण मंडल कमिशन स्वीकारलेलं नाही ना, आम्हाला गोरगरिबाचं वाटलं नाही करायचं. कोणाच्या लेकराचं वाटलं करून आमचे पोरं आम्हाला नाही मोठे करायचे, नाही करायचे. कारण आम्ही सुद्धा काहीतरी आमच्याकडं पुरावा असल्याशिवाय नाही बोलत. आम्ही सुद्धा आम्हाला नाही वाटलं करायचं. गोरगरीब महाराष्ट्रातल्या ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं, तुझ्या राजकीय स्वार्थापोटी तो गोरगरीब पोरांचं नको वाटलं करू. असे चॅलेंज देऊन चॅलेंज देऊन त्यांनी सभा घेऊन सभा घेऊन 3 केसेस मागे घेतल्या त्याचे. त्याला जर असं चॅलेंजच द्यायचं होतं आणि ओबीसी बांधवाचे त्याला मायाच असती, तर धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बद्दलचं मी त्याला चॅलेंज दिलं होतं की तू धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बद्दलची भूमिका स्पष्ट कर, आणखीन केली नाही. ज्या 12 बलुतेदार जाती आहेत त्यांना ते आरक्षण खाऊ देत नाहीत. त्यांनी मला पुसद वाशिममध्ये येऊन सांगितलं होतं वेगळा प्रवर्ग आमचा करायचा, त्याबद्दलची भूमिका सांग म्हणलं नाही सांगितले. आम्ही तरी सांगितलं यांचा NT VJNT सारखा वेगळा प्रवर्ग करावा, म्हणजे यांना धक्का लागणार नाही यांच्या भविष्याला, त्याबद्दलही केलं नाही. हे असं चॅलेंज देऊन चॅलेंज देऊन याच्या राजकीय स्वार्थासाठी हे सगळं आरक्षण घालवे. म्हणून सामान्य ओबीसी बांधवांनी त्याला शांत राहायचं सांगावं की तू आरक्षणाच्या बद्दलची चॅलेंज करू नको, काहीही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं.
तो जर येड्यावणी करायलाच लागला, आम्ही गावखेड्यात हिंडणार आहेत, डायरेक्ट करणार नाही. मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो, या पत्रकार संघात मी सगळं खरं बोलतो, बाहेर खरंच बोलणार आहे. आम्ही आणखीन गावखेड्यात जाऊन विनंती करणार आहेत की याला समजून सांगा, मंडल कमिशन चॅलेंज होतोय, आम्हाला नाही कोणाचं वाटोळं करायचं, याला हे आमचे चॅलेंज करायचं बंद कर. तीनदा झालं आमचं आरक्षण घालवायचं, सिद्ध झालं तरी वर्षापासूनच्या नोंदी सापडल्या तरी म्हणतात हे मागच्या दारातून आल्यात. मागच्या दारातून कोण कोण येत असतात, सगळ्या पुढून आल्या, तो आहे देखता इथं समिती काम करते तरी तो म्हणतो मागच्या दारातून आल्या. म्हणजे आमच्या विषयीचं जे आकाश आहे ते त्यांनी सोडून दिला पाहिजे. आता तर नोंदी सापडल्यात, दिला गेला त्यावेळेस तुमचे भांडवल दिलं त्यावेळेस तुमची हीच भाषा, PhD धारकांना काय निधी दिला त्यावेळेस हीच भाषा, आधी संख्या पद निर्माण करून ESBC आणि ECBCचे विद्यार्थी घेतले त्यावेळेस पण तुमची हीच भाषा. शक्यतो तुम्हाला सांगतो 99% आम्हाला त्यात पडायचंच नाही, कोणाचं वाटलंच नाही करायचं. परंतु आता आमच्या ज्या नोंदी सापडल्या त्या चॅलेंज होत नाही. तुम्हाला 57 लाख चॅलेंज करायला लागतील, सगळे एकत्र नाही होणार, पर माणूस तुम्हाला चॅलेंज करा. ही शासकीय नोंदी ह्या भारतातल्या पहिल्या नोंदी आहेत की मराठा समाज सापडले, हे चॅलेंज होणार नाहीत. ह्या चॅलेंज झाल्यावर तर ते आरक्षण राहूच शकत नाही. आणि ECBCच्या बद्दल समाज ठरवल तुम्हाला कोणचं घ्यायचं. तर आमची मागणी, आपल्या जर शासकीय ओबीसी आरक्षणातल्या नोंदी सापडल्या तर आपण सगळ्यांनी ओबीसी आरक्षणच घ्यायचं. याच्यापासूनचा डबल फायदा आहे, तो राज्यात पण आहे आणि केंद्रात पण आहे. म्हणून शक्यतो सगळा भर इकडंच राहणार आहे. ECBCच्या बद्दलचं ते खूप लांबचा प्रश्न आहे. क्युरिटी पिटिशन ओपन कोर्टात येईलच का, कारण ती उपचारात्मक याचिका आहे, त्याच्यावरती ती जर ओपन कोर्टात आली तर जर तरचा प्रश्न आहे, ते खूप किचकट प्रक्रिया आहे. त्यामुळे हे सोपं आहे. इथं मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणात असलेल्या नोंदी सापडल्यात तर आपण सगळ्यांनी हेच घ्यावं आणि आपले पोरं मोठे करावेत. आणि ज्यांना ECBCचं घ्यायचं, ज्यांना वाटतं की आम्ही ते घ्यायचं, जर ते टिकलं नाही तर तुमच्याच पोरांचा वाटोळं होणार. मी लढताना मराठ्यांच्या पोराला शिक्षणात, नोकरीत आणि हे ओबीसी आरक्षणातला फायदा झाला पाहिजे यासाठी लढाई होती. मराठा आणि कुणबी एकच यासाठी पण तसे पुरावे पण दिलेत. फक्त आमचं एक म्हणणं आहे, त्यांचे जे फायदे आहेत माणुसकी म्हणून तेच आमचे पण झाले पाहिजे, याच्यावर मात्र आम्ही ठाम. अगोदर नितीन करीर साहेबाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती, मुख्य सचिव महसूलचे, त्यांना 3 महिन्याचा वेळ दिला होता की तुम्ही महाराष्ट्रभरातल्या आणि मराठवाड्यातल्या नोंदी सापडायच्या. त्यांनी 3 महिने काम नाही केलं. पुन्हा शिंदे साहेबाची समिती नेमली. आम्ही सांगितलं होतं महाराष्ट्रातल्या मराठवाड्यासह नोंदी शोधा. त्यांनी सुरुवातीला फक्त मराठवाड्यातल्या शोधल्या आणि ज्यावेळेस अहवाल गेला त्यावेळेस आम्ही सरकारला, मुख्यमंत्री साहेबांना आणि आलेल्या मंत्री महोदयांना विचारलं की तुम्ही मराठवाड्यातल्याच का शोधल्यात, अहवाल का दिला तुम्ही, प्रथम राज्यासाठी हिला दर्जा का नाही दिला? मग त्या दिवशी त्यांनी ते आम्हाला भेद करायचा नव्हता, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भ असा तुम्ही भेद करून पुन्हा या महाराष्ट्रात दुही नका निर्माण करू. तुम्हाला आजच तुम्हाला तिला राज्याचा दर्जा द्यावा लागेल आणि त्या दिवशी तिला राज्याचा दर्जा मिळालेला आहे. म्हणून महाराष्ट्रभर काम केलं, भूमिका बदललेली नव्हती, फक्त ती तुमच्यापर्यंत किंवा समाजापर्यंत पोहोचलेली नव्हती.
महाराष्ट्रासाठी हे आंदोलन होतं, परंतु करताना गफलत अशी केली त्यांनी की मराठवाड्यासाठी केलं आहे म्हणून. कारण आम्ही भेद नव्हतो करू शकत. Maratha Maratha राज्यातला माणूस माणूस आम्ही राज्यासाठी लढत होतो. आता ते हैदराबादचं जे 1884चं गॅजेट तेही घेणार आहे. पुन्हा समिती 2 महिन्यासाठी मराठवाड्यात सह महाराष्ट्रात पुन्हा काम करायला लागली. नोंदी खूप सापडायल्यात, काही अधिकारी देत नव्हते, हे आम्ही सिद्ध करून दाखवले. परळीसारख्या शहरात म्हणजे तालुक्यात एकही नोंद नाही म्हणून निरंक अहवाल दिलेला आहे. तिथं आज 23 गावं सापडले. गेवराईसारख्या तिथं निरंक म्हणून तहसीलदारांनी अहवाल दिले की एकही नोंद या तालुक्यात नाही. तिथं 123 गावं निघालेत आजपर्यंत. आम्ही खाजगी अभ्यासक नेले आमचे, कारण त्याच्यात 16 प्रकारच्या मोडी लिपी आहेत. ह्या यांच्या अभ्यासकाला फक्त 3च वाचित आहेत, त्यामुळं तिथं इतक्या नोंदी सापडल्या. तसं समिती आता पुन्हा 2 महिने काम करणार, नोंदी सापडणार आहेत. 1884 जनगणना आणि 1884 गॅजेट पण, 1902चं गॅजेट पण घेणार आहेत. देवी लस म्हणून होते तेही घेणार आहेत. तुमच्या जन्मदाखला पण घेणार आहेत. आता संस्थानाकडे काही हजारो वर्षापूर्वीचे पुरावे तेही घेण्याचं त्यांनी संस्थानाकडचं आता कबूल केलं. पूर्वीचे काही ते जाट होते, भाट राजस्थानचे, त्यांच्याकडे वंशावळी तेही घेणार आहेत. कारण हे बघा दादा, याच्या अगोदर माहीत नव्हतं, निजाम असो किंवा इंग्रज असो, यांना काय माहीत नव्हतं की पुढं आरक्षण मिळणार आहे म्हणून कोण लिहायचं. जो काम करतो, शेती करतो त्याला लिहिलं जायचं, त्याची जात लिहिली जायची. कुणबी म्हणजे पूर्वी अडाणी शब्द होता कुणबी, आता सुधारित शब्द त्या शेती झालेला आहे. त्यामुळे शेती करत असला तिथं कुणबी लिहायचे ते. तसे पुरावे तिथं पण आहेत. आता त्यांनी शासकीय नोंद जर त्याचे घ्यायचे असले त्याला अगोदर आता पुरातत्व विभागाकडे द्यावा लागणार आहे. त्याच्याकडून ते महसुली अभिलेखाकडे घेऊन मग त्याला शासकीय नोंदीचा दर्जा मिळणार आहे. म्हणजे प्रक्रिया शिंदे साहेबाकडे देऊन आम्ही गॅजेट ते करतो असं त्यांनी सांगितलंय. मराठवाड्याला सुद्धा मिळणार. आणि तुम्ही प्रश्न उपस्थित केला म्हणून सांगतो, महाराष्ट्रातल्या शेवटच्या माणसाला मिळेपर्यंत हे आरक्षण मी आंदोलन थांबवणार नाही आणि आंदोलन सुरूच आहे. अंतराळ असं एखाद्या गावातलं स्टेटमेंट आहे की त्याचं सोडून,
नाही, मुद्दा असा आहे पाटील साहेब, तुम्ही भाषण करताना काही तुम्ही स्टेटमेंट केलेली आहे.
त्यांचं सोडून नाही आहे. गावखेड्यात आम्ही लय प्रेमाने, मी भाषण नाही करत नुसतं, हे सत्य हकीकत आहे. आत्ताही आम्ही एकमेकाच्या लग्नाला जातो, मोटरसायकलवर जाताना दोघं 50-50 पेट्रोल टाकीतो गाडीला. त्याने आज चहा पाजिला तर आम्ही उद्या पाजितो, नाही दिला एकामेकाला चहा नाही पाडला तर कचाकच घोडे लावते एकामेकाला. एवढं प्रेम आहे आमचं एकमेकावर गावखेड्यात. आत्ताही कोणाचे मोटर जळाले ना तर आपण म्हणतो तुझं पीक जळून देऊ नको, तुझ्या पिकाला पाणी दे. ही रिअल परिस्थिती आत्ताची. नांगरा सुद्धा बैल एकमेकाला देतोय आम्ही. हे गावखेड्यातलं खरोखरचं प्रेम आहे. हे दूषित हे करायला लागलेत. मी म्हणलो का आधी कोयते घ्या आणि कोरडी घ्या हे म्हणले, तरीही आम्ही शांततेचं आव्हान केलं. आता गाणे लावून नाचत आहेत, त्याला काय नाही ते तर झोपल्याला येशील तिकडं, इकडं आम्हाला काही त्रास नाही दोघाला बी.
पाठीमागं लातूरमध्ये काही नोंदी सगळ्या जाती धर्मात सापडल्या, ब्राह्मण बांधवांपासून सगळ्यांच्याच. ते म्हणले आता याचं काय करायचं, म्हणलं द्या सगळ्याला, आमचं कुठं घरचं आहे, द्या सगळ्याला. म्हणजे मला विचारलं म्हणून मी सांगितलं, जाऊ द्या म्हणले सगळेच द्या. त्यात मुस्लिम बांधव बी निघालेले होते, लिंगायत बांधव बी कुणबी म्हणून निघाले, ब्राह्मण बांधव पण निघाले. म्हणलं देऊन टाका सगळ्याला. निघाले म्हणल्यावर काय कायदेशीर आहे ना नियमानं, कायदे चौकट कशी मोडू शकता तुम्ही? आधी वाटतच नव्हतं हे देतील म्हणून. आम्हाला 100% वाटत होतं मुंबईत जायला लागणार आहे आझाद मैदानाला, कारण तसे मध्ये सुद्धा 2-3 प्रयोग झाले होते खोलीतच. मग खोलीत प्रयोग झाल्यावर मी जर चार भीतीच्या आत बोलायचं ठरलं असता, इकडं कुठं व्यासपीठ आहे, काही काही म्हणते घरात बसल्या बसल्या चार भीतीच्या आत बोलले, चार भीतीच्या आत बोललो मग का पैसे घेतले काय? असे तर 3 वेळेस बोललो आम्ही, एकदा नाही 3 वेळेस. पण आम्हाला जे पाहिजे होतं त्याच विषयावरती आमची व्याख्या आणि सगळे सोयरी त्याची वाक्यासह आम्हाला तिथं ते पाहिजे होतं, म्हणून ते खेळ हिसकाटायचा आमचा. एकदा तर त्या लोणावळ्यात का कुठं तरी तिथं खेळ हिसकाटला आमचा, परत तिथं भितडीच होते. मग बोलावं कुठं, आता ते भ्यायला लागले, मी का करू त्याला? ते अधिकारी मंत्री झोपते घरी, ते दिले अधिकारी पाठवून, ते म्हणले आम्ही नाही भाऊ, त्या पोरला आरडत येत म्हणे तिकडं नाही. मग म्हणलं बसा घरातच. आता घरात चर्चा झाली, कारण त्यांच्या पदाला प्रतिष्ठा असते, त्यांचं एक स्टेटस असतं आलेल्या अधिकाऱ्यांचं, ते लोकात नाही लोड घेत, ते लय लोड घेतात त्यांच्यात. ते 2-3 बाराच घोषणा दिल्या तर ते म्हणले दाराच्या बाहेर सुद्धा येत नाही हो मी, तुम्ही जर बाहेर चर्चा करा म्हणले. म्हणलं मग आत बोलू, आमची व्याख्या सांगितली आणि त्याप्रमाणे आमचा सगळ्या सोयऱ्यांसाठी खरा जीवाग्रह होता, त्यासाठी आम्ही मुंबईपर्यंत निघालो होतो. आणि 54 लाखांच्या परिवाराला प्रमाणपत्र हे एक आमचा आग्रह होता. आणि शिबिरं त्यांनी गावागावात यासाठी घेतले पाहिजेत, कारण सामान्य माणसाला माहीतच नाही तिची नोंद सापडली का नाही. ते तुम्ही ग्रामपंचायतला चिटकेले सुद्धा पाहिजेत किती नोंदी सापडल्या. हे सगळ्या गोष्टीसाठी केसेसचा विषय होता आणि ते सगळ्या त्यांनी निर्णय तिथे घेतले आणि राजपत्रित आदेश दिल्यामुळं आम्हाला जे पाहिजे होतं समाजाला, गोरगरिबांचं कल्याण त्यात होणारे, काहींना नाही मिळालं. आता काही काहींची ही ओरडे, आता ते बी लगेच सांगतो मी, तुम्ही पुढे विचारायचं नाही. आरक्षण हे नोंदी सापडलेलं असल्यामुळं आम्हाला आधार मिळाला. अगोदर आधार नव्हता, नुसतंच म्हणायचं Maratha कुणबी एक, म्हणजे एखादी जमीन आमची नाहीच आहे तरी आम्ही म्हणायचं ती आमचीच आहे, किंवा समोरचाही म्हणतो ती माझीच आहे, तुमच्याकडे सातबारा आहे का, मग तुमची आहे. तसं आम्हाला आता या पुणे शहरात 2 गुंठे जागा आहे आणि ती आम्हाला माहीतच नाही आहे म्हणून, पण सातबारा मिळाल्यावर तुम्ही दादागिरी बळी केली असली तरी तुम्हाला ते द्यावे लागणार आहे. तसं आम्हाला आता आमच्या नोंदी मिळाल्यात, त्यामुळं त्याला आडवं कोणी येऊ शकत नाही आणि आलं बी तरी ते आम्हाला हक्कच आहे, ते आता मिळणार. माझं म्हणणं होतं मुलगा आणि मुलगीत भेद करू नका, विद्यार्थी मराठ्यांचा विद्यार्थी म्हणून मोफत शिक्षण करा. त्यांनी नुसतं मुलींचंच हे काढलं, मग ते परत थांबवलं आम्ही की करा दोन्ही आरक्षण मिळेपर्यंत.
कारण आम्ही उगा हट्टीपणा नाही गाजविणार. आरक्षण मिळेपर्यंत द्या. आता आम्हाला जर विरोध करायचा असता तर मग अशी त्यांनी त्याचा नाव विषय काढला होता की असं होते, भांडणं होते, मारामाऱ्या होत्या गावागावात. आमच्या मनात जर पाप असताना तुम्हाला खरं सांगतो, या GRमध्ये सगळ्यांसाठी फायदा होणार आहे, सगळ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांचा, म्हणजे ओबीसींचा सुद्धा. मी तिथं म्हणू शकलो असतो आंदोलन आम्ही करायचं, रक्त आम्ही जाळायचं, यांना कसं काय फुकट नाव घेतलं यांचं, म्हणजे उडवाई शब्द इथला. आम्ही सांगितलं हो द्या त्यांच्या गोरगरिबाचा फायदा, याच्या एकट्यासाठी गोरगरीब ओबीसींचा का वाटलं हो द्यायचं, ते GRमध्ये येऊ दिलं आम्ही. तुम्ही म्हणताय ते नातेवाईक आहेत, ते सगळे सोयरे नाहीत, त्याच्या नोंद मिळाली त्याच्या चुलत्याला, काक्याला, त्यांना मिळणं किंवा त्याच्या आजोबांना मिळणं म्हणजे हे त्याचे रक्ताचे नातेवाईक आहेत परिवारातले. आणि सगळे सोयरे म्हणजे गणगोतातील, जिथं आपल्या लग्नाच्या सोयरिकी परंपरेनं पिढ्यांना पार जुळतात, जिथं आपल्या सोयरीक होतात तो सगळा सोयरा गणगोतातला. म्हणजे या नोंदीच्या मराठ्यांच्या आधारावरती, याच नोंदीच्या आधारावरती त्याला सुद्धा द्यायचं, असा हा अध्यादेश आहे, अशी त्याची व्याख्या. का मागं घ्यावं लागणार आहे? 307 120 ब सारखे आमच्यावर टाकले, 353 अंतरवालीत जिथं आमरण उपोषण सुरू आहे तिथं ना शासकीय कार्यालय आहे ना तिथं काय, 353 तिथं बसत नाही. आम्ही आमच्या आंदोलनात मंडपमध्ये बसलो, 120 ब तिथं बसत नाही, कारण आम्ही कट रचलेला नाही. 307 सारखा आमच्यावर गुन्हे व्हायला आमच्याकडून कोणावर हात उचलण्यात आलेला नाही. मग 120 ब
पोलीस जखमी झालेत ना तिथं.
अरे त्याने धोपडलं त्यांनाच, आम्ही बघतो, आम्हाला माहिती आहे, तुम्हाला काय माहिती? आमच्या जेटा घेऊन आम्हालाच आणलं. ते बघत होतं ना, ते आई बहीण कोणाची असू द्या, चला मी बी एक आंदोलक म्हणून सोडून द्या आणि तुम्ही पत्रकार बांधव म्हणून सोडून द्या, इतकं मारणं, मारण्याची पद्धत ही बघू सुद्धा शकणार नाहीत तुम्ही. कसं ते रक्त गळतं, कसं पाणी पिता सुद्धा येत नव्हतं, रक्तासहित पाणी तोंडात जात होतं, ही परिस्थिती होती. त्यामुळे तिथं आमच्यावरती ते गुन्हे बसत नाहीत. 120 बसचा त्यांच्यावरती बसतो. आम्ही त्यांना सांगितलं होतं क्रॉस कंप्लेंट घ्या आमच्या सुद्धा, होऊ दे जे व्हायचं ते, आम्ही जेलला जाऊ, यांना बी येऊ दे. त्यांच्या तर 642 जण बसत होते मग त्याच्यात, पण ते म्हणले नाही तुमच्याच मागं घेणार आहेत आम्ही, हे आमच्याकडून चूक झालं. त्यात त्यांनी माफीसुद्धा गृहमंत्र्यांनी मागितली. निष्पाप लोकांवरती हल्ला झाला. आमचं म्हणणं आहे आता महाराष्ट्राबद्दल, जे पोरच त्याच्यात नाही आहेत, आंदोलन करणारी पोरं उचलून नेलेत, जे जाळपोळ करणारे त्यांना राहू द्या ना, आम्ही कुठं नाही म्हणतोय, आम्ही कुठं नाही म्हणतो, पण त्याच्यात निष्पाप पोरं हजारानं गुंतलेत विनाकारण, म्हणून ते सगळेच मागं घ्यावं लागणार आहेत त्यांना, ते घेतील 100%. सगळेच जातीवान आहेत महाराष्ट्रातले, परंतु काय असतं, ही सुविधा आहे केंद्रानं आणि राज्यानं दिलेलं आरक्षण. असं नाही, सुविधा घेतली पाहिजे, गोरगरिबांचे लेकरं मोठे होते, पण याला एकच उत्तर आहे, तुम्हाला घ्यायचं तर घ्या, नाही तर घेऊ नका, ज्याला घ्यायचं ते घेईन, मोठा होईल. तुम्हाला कोणी जबरदस्ती केली का हे धरतो आहे गळ्यात लटकायचं आहे म्हणून?
ज्याला घ्यायचं ते घेईल. हे ज्या नोंदी मिळाल्यात हे आरक्षण चॅलेंजच होणार नाही. याला कसलीच मर नाही, कारण हे शासकीय नोंदी आहेत पूर्वीच्या. कारण पूर्वी काय इंग्रजाला आणि निजामला माहीत नव्हतं की पुढं चालून आरक्षण मिळणार आहे काही वर्षानं, काही पिढ्यानं, म्हणून आत्ताच कुणबी टाकून ठेवा. त्यावेळेस जो व्यवसाय असेल तो टाकला जायचा. त्यामुळे ह्या पूर्वीच्याच नोंदी, त्याला काहीच होत नाही. परंतु आता ते सुप्रीम कोर्टात जे आरक्षण आहे ते आता सध्या न्यायालयीन प्रक्रियेत असल्यामुळं अहवाल विषय कमिशनचा येईपर्यंत आपण त्याच्यावरती काही बोलू नये असं माझं वैयक्तिक मत आहे की मी त्याच्यावरती काहीच भाष्य करू नये सध्या. आरक्षण मिळालं हेच खरंच आहे, कारण आरक्षण काय तिथं कुठं एखाद्या गोणीत किंवा घमेल्यात ठेवलेलं नाही. म्हणून आम्ही म्हणलो होतो की जाणाऱ्यांना आरक्षणच घेऊन येणार. हे कायद्याचं राज्य आहे. इथं तुम्हाला काही गोष्टी मिळवायच्या असल्या तर अगोदर कायदा पारित करावा लागणार आहे, तरच ते घेता येणार आहे. आम्हाला जे पाहिजे होतं ते अध्यादेश निघालाय. आता अंमलबजावणीसाठी आंदोलन आहे. आता गोरगरीब करोडोच्या संख्येनं मराठा 5 महिन्यापासून लढलाय, सगळ्या ताकदीनं लढलाय, स्वतःच्या घामाचे कष्टाचे पैसे वापरले, ताकद वापरले. आता फक्त शिका, तुम्ही मोठे व्हा, आरक्षण तुम्हाला मिळालंय, एवढा संदेश आमच्याकडून. तुम्ही क्लास 1 क्लास 4चे अधिकारी हो, IPS IAS दर्जाचे अधिकारी हो, हीच आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे. तुमच्या अंगावर वर्दी चढलेली आम्हाला बघायचं आहे, याच्यासाठी आम्ही जीवाची बाजी लावली, इथून पुढे सुद्धा लावणार आहे. धन्यवाद. जय शिवराय. धन्यवाद. राम राम.